नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 24/11/2024. 11/11/2024ची आपली जाकी चण्याची पेरणी आहे. पेरणीपासून तर आजच्या तारखेपर्यंत कालावधी झाल्या 14 दिवसाचा कालावधी झालेला आहे आपल्या हरभऱ्याला. तर नियोजन आहे ओलीत व्यवस्थापन. आपलं ओलीत चालू झालेलं आहे, दुसरा फेर चालू झालेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, पेरणीपासून आपल्या हरभऱ्याला 14 दिवस पूर्ण होतात, परंतु आपण 12 तारखेला पहिली शिप लावली होती या ठिकाणी आणि याच ठिकाणून आता पूर्ण स्टेप बाय स्टेप जसजसे आपण शिप लावल्या तसतशा प्रत्येक ठिकाणी 13-13 दिवसांनी पाणी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर 1-2 दिवस जास्तही लावू शकतो, कारण की लाईनचा प्रॉब्लेम असल्याच्यानं. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं ओलीत व्यवस्थापन आहे. चना निघाल्यानंतर तब्बल 13 दिवसांनी आपला प्रत्येक ठिकाणी फेर चालू झालेला आहे. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, या फेरमध्ये जिथे काही तुमची आयपे असन, जिथं काही चना निघाला नसन तिथे चना डोबून घ्यावा, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या फेरमध्ये तो चना त्या जागेचा चना निघून येईल. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो, चना पेरणीपासून पहिला फेरपासून दुसरा फेर किती दिवसानं दिला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.